हॅलो सर, आता आपण सॉफ्टवेअरचा डेमो बघणार आहोत. तर स्पेशली पोल्ट्री फार्म बिझनेससाठी बघणार आहोत. पोल्ट्री फार्म असेल, तुमचं रिटेल होलसेल बिझनेस असेल किंवा तुम्ही पशुखाद्याचं विक्री केंद्र चालवत असाल आणि त्यासाठी तुम्हाला जर बिलिंग सॉफ्टवेअर पाहिजे असेल तर हे आपलं परफेक्ट बिलिंग सॉफ्टवेअर आहे. त्याच्यामध्ये तुम्ही प्रॉपर तुम्ही कस्टमरचं प्रॉपर बिलिंग करू शकता. त्याच्यामध्ये तुमचा आता सपोज पोल्ट्री फार्म असेल तर नंबर ऑफ तुमचं किती के जी आणि नंबर ऑफ किती नग्स किंवा किती पक्षी याप्रमाणे तुम्ही बिलिंग करू शकता. किंवा हे असेल पशुखाद्य असेल तर के जी आणि नंबर ऑफ पीस याप्रमाणे पण तुम्ही बिलिंग करू शकता. त्याच्यामध्ये तुमचं प्रॉपर स्टॉक, अकाउंटिंग, बिलिंग, पार्टीचा आउटस्टँडिंग बॅलन्स प्लस वापरण्यास एकदम सोपं आहे सॉफ्टवेअर आणि ए टू झेड सगळ्या फीचर्स आहे. व्हॉट्सअप, ईमेलची पण फॅसिलिटी आहे. हे बिल डायरेक्ट तुम्ही कस्टमरला सॉफ्टवेअरमधूनच व्हॉट्सअपला सेंड करू शकता सर. ओके, त्याच्यामध्ये तुम्हाला परफेक्ट इथे वरती बिल फॉर्मॅट हा तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये वरती परफेक्ट तुमचा वरती लोगो, ॲड्रेस वगैरे सेट करू शकतो. बाकी कस्टमरचे डिटेल्स, खाली प्रोडक्टचे डिटेल्स, नंबर ऑफ किती, कोणता प्रोडक्ट आहे, किती क्वांटिटी, किती नंबर ऑफ केजीस किती, नंतर त्याचं रेट किती आणि अमाऊंट किती, का बाकी त्याचा ओल्ड बॅलन्स काय असेल, करंट बॅलन्स काय असेल, तर सगळं तुमच्या ह्याच्यामध्ये प्रिंट करू शकतो. Bill format half page, full page ज्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे आपण इथे प्रिंट करू शकतो. असं हे आपलं बिलिंग सॉफ्टवेअर आहे. कस्टमायझेबल बिल फॉर्मॅट आहे, वापरण्यास एकदम सोपं आहे. ओके, तसंच तुम्हाला जर रिसिप्टचं वगैरे फॉर्मॅट पाहिजे असेल तर क्विक रिसिप्टचा पण आपल्याकडे फॉर्मॅट भेटेल. ओके, मी जस्ट ओव्हरऑल तुम्हाला फॉर्मॅट दाखवतो कसं काय काय आपल्याकडे अवेलेबल आहे ते. ओके, बघा, असं तुम्ही जेव्हा पेमेंट कस्टमरचा पेमेंट घेतो त्याचा रिसिप्ट पण आपल्या सॉफ्टवेअरमधनं डायरेक्ट तुम्ही प्रिंट करून देऊ शकता. त्याच्यामध्ये पण तुमचं पेंडिंग बॅलन्स इथे प्रिंट होतो. ओके, असं हे आपलं पोल्ट्री फार्मसाठी सॉफ्टवेअर आहे सर, बिलिंग सॉफ्टवेअर. त्याच्यामध्ये इझिली तुम्ही तुमचा जो पोल्ट्री फार्मचा बिझनेस आहे इझिली मेंटेन करू शकता. कस्टमर डिटेल्स आहेत प्रॉपर सगळं मॅनेज करू शकता. ओके, असं हे सॉफ्टवेअर आहे. ह्या आपले होम पेज आहे. बिलिंग बनवणं एकदम सोपं आहे. इझिली सेल बिलला जायचं, तुम्ही ऑलरेडी मारलेले बिल इथे दिसतात. न्यू बटनला क्लिक करायचं. ओके, जस्ट एंटर करत आला की इथे तुमचा कस्टमर नवीन असेल तर इथे तुम्ही प्लस बटनला क्लिक करून इझिली तुमचा नवीन कस्टमर ॲड करायचा आहे. ओके, आता मी सपोज मी एक नवीन कस्टमर ॲड करतो सपोज. ओके, इथे कस्टमरचे डिटेल्स ॲड करायचे, जे का नाव वगैरे ॲड्रेस वगैरे असेल तुम्ही ॲड करायचा. ओके, आणि इथे त्याचा व्हॉट्सअपचा मोबाईल नंबर टाकायचा बस. बाकी जी एस टी वगैरे काय असेल ते पण याच्यामध्ये मेंटेन करू शकतो. ओके, त्यानंतर इथे सगळे डिटेल्स ॲड केले बाकी, आणि इथे सेव्ह बटनला क्लिक करायचं. इथे तुम्ही इझिली नवीन कस्टमर ॲड करू शकता सॉफ्टवेअरमध्ये. बस एंटर एंटर मारलं इथे तुमचे सगळे प्रोडक्ट लिस्ट येणार. ओके, आता सपोज इथे तुमचे स्टॉक वगैरे पण किती आहे तो पण इथे तुम्हाला स्टॉक के जी प्रमाणे मेंटेन करू शकता. नंबर ऑफ के जी किती आपल्याकडे स्टॉक अवेलेबल आहे. ओके, त्याच्यानंतर आता इथे विचारतो क्वांटिटी किती पक्षी भरले बाबा, एक पाचशे पक्षी भरले. ओके, क्वांटिटी किती तर हजार के जी. ओके, त्यानंतर पर के जी प्रमाणे रेट शंभर रुपये का असेल तर मी आता जे शंभर रुपये टाकतो. इथे रिअल टाइम तुम्ही रेट चेंज पण करू शकता. ओके, याप्रमाणे तुमचं परफेक्ट हे बिल जनरेट झालं बघा. ओके, सेव्ह बटनला क्लिक करायचं की हे तुमचं सेव्ह बिल सेव्ह झालेलं आहे. ओके, की इथे तुम्ही इझिली तुम्हाला प्रिंटला विचारला, इझी इथूनच तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सअपला पण सेंड करू शकता, अदरवाईज इथून प्रिंट पण करून कस्टमरला देऊ शकता. हे बघा, असं परफेक्ट तुमचं बिल जनरेट होणार. वरती logo, Q R code, bank details सगळं आपण सेट करू शकतो. Full page, half page bill format येणार. इथे वरती आपले डिटेल्स येणार, आपले कंपनीचे डिटेल्स, खाली कस्टमरचे डिटेल्स येणार आणि इथे प्रोडक्ट डिस्क्रिप्शन येणार, कोणता प्रोडक्ट आहे, किती क्वांटिटी म्हणजे पक्षी किती, किती के जी आणि काय रेट लावला आपण. ओके, त्याप्रमाणे तुमचं परफेक्ट बिल आलं. ओल्ड बॅलन्स झिरो आणि टोटल बॅलन्स त्याचा एक लाख रुपये. असं त्याचं आउटस्टँडिंग पण याच्यामध्ये आपण प्रिंट करू शकतो. असे आपले असं हे आपलं बिलिंग सॉफ्टवेअर आहे. ओके सर, याप्रमाणे तुम्ही इझिली आपलं ह्याच्यामध्ये तुमचा जो बिझनेस आहे तो मॅनेज करू शकता. तुम्हाला जर डेमो पाहिजे असेल, अजून काय माहिती असेल तर तुम्ही सांगू शकता. याच्यामध्ये तुमचा stock, sale, purchase, inventory, outstanding म्हणून सगळ्या गोष्टी भेटणार तुम्हाला. ओके, प्लस कस्टमरला तुम्ही मंथली, क्वार्टरली त्याचा लेजर पण पाठवू शकता. सपोज तुम्हाला लेजर बघायचं असेल तर इथे तुम्ही लेजरला येऊन जो कस्टमर आहे इथे तुम्ही सर्च करा. सपोज वैभव नावाचा कस्टमर आहे. ओके, इझिली तुम्ही एंटर करून त्याचं पूर्ण लेजर बघू शकता. त्याच्या कोणत्या तारीखला किती त्याला आपण पेमेंट केलं, काय कोणतं बिल आहे, सगळी हिस्ट्री त्यांची भेटणार तुम्हाला. प्लस तुम्हाला विथ आयटम वाईज जर पाहिजे असेल, म्हणजे आयटम डिटेल्स होते, इथे ऑप्शन दिला आहे शो आयटम डिटेल्स. याच्यामध्ये तुम्हाला कोणत्या बिलामध्ये आपण कोणता प्रोडक्ट सेल केला होता त्या कस्टमरला ते पण दिसणार, किती के जी, किती नंबर ऑफ पीस वगैरे सगळं त्याप्रमाणे तुम्हाला इथे हे परफेक्ट बिल भेटणार. कधी त्याने पेमेंट केलं, किती बॅलन्स आहे, सगळी हे पूर्ण हिस्ट्री त्या कस्टमरची लेजरच भेटते. ही हिस्ट्री तुम्ही किंवा हे लेजर स्टेटमेंट तुम्ही कस्टमरला व्हॉट्सअपलाच पाठवू शकता डायरेक्ट इकडून, प्लस प्रिंट पण काढू शकता सर. ओके, आणि असं एकदम प्रॉपर एक इझिली सॉफ्टवेअर आहे. तसंच तुम्हाला जर रिपोर्ट बघायचा, कोणाकोणाचं कलेक्शन आहे, आउटस्टँडिंग बघायचं आहे, जस्ट तुम्ही यायचं की इथे पर्टिक्युलर कस्टमर आहेत, प्रॉपर तुमचं किती बॅलन्स आहे ते इथे तुम्हाला सिंगल क्लिकवर दिसतंय, किती प्रत्येकाचं किती येणं आहे ते. ओके, त्याच्यानंतर सपोज आता या कस्टमर एक लाख रुपये आहेत बघा, सपोज त्यांनी आपल्याला पेमेंट केलं, सपोज पन्नास हजार रुपये आज पेमेंट केलं, तर तुम्ही यायचं क्विक रिसिटमध्ये. ओके, एंटर, इथे बँक कॅश वगैरे आपण ॲड करू शकतो. इथे कस्टमर घ्यायचा आपला. ओके, त्याचं ओपनिंग क्लोजिंग बॅलन्स इथेच तुम्हाला दिसतो बघा, इथे पण दिसतो प्लस इथे पण दिसतो. सपोज आज त्यांनी पन्नास हजार रुपये आपल्याला पेमेंट केलं, बस एंटर एंटर मला सेव्ह करायचे. लगेच तुम्ही ह्या कस्टमर ज्याचे पाहिजे त्याचे तुम्ही लगेच प्रिंट काढून इथून त्याला रिसिट पण देऊ शकता किंवा व्हॉट्सअप पण करू शकता. त्याचं परफेक्ट पेमेंट रिसिप्ट पण आपल्यामध्ये ह्या सॉफ्टवेअरमधून आपण प्रिंट करू शकतो. असे ॲडव्हान्स आणि एकदम सोपं इझी सॉफ्टवेअर आहे. ओके, आता तुम्ही जर याचा बॅलन्स बघितलात रिपोर्ट्समध्ये जाऊन, रिपोर्ट्स लेजर बॅलन्स, इथे तुमचा विकास नावाचा कस्टमर बघायचा, तर इथे बघितलं तर पन्नास हजार रुपये फक्त क्लोजिंग त्याचं राहिलेलं आहे. बघा, पन्नास हजारचे आपण इथे रिसिव्हेबल सेल बिल होतं एक लाखाचं, त्याच्यानंतर कॅश जमा झाली पन्नास हजार रुपये. असं तुमचं परफेक्ट त्या कस्टमरचं लेजर तुमचं मेंटेन होणार. बाकी सगळे ए टू झेड याच्यामध्ये ऑप्शन दिलेले आहेत तुम्हाला, स्टेप बाय स्टेप सगळ्याचं प्रॉपर ट्रेनिंग वगैरे आपल्याकडून भेटून जाईल. तसंच तुम्हाला स्टॉक समरीमध्ये तुमचा प्रॉपर स्टॉक रिपोर्ट पण भेटून जातो. पर्टिक्युलर प्रोडक्ट जेवढ्याचे ओपनिंग किती होते, परचेस किती आले, सेल किती आणि किती के जी किंवा काय असेल ते तुमचं शिल्लक राहिलं. ओके, असं के जी वाईज तुमचा परफेक्ट स्टॉक तुम्ही मेंटेन करू शकता सर. ओके, असं हे आपलं पोल्ट्री फार्मसाठी बिलिंग सॉफ्टवेअर आहे. तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर आम्हाला कॉल करा, फ्रीमध्ये तुम्हाला डेमो दे दिला जाईल आणि ट्रेनिंग पण दिलं जाईल. ओके सर, असं प्रकारे पूर्ण आपला पोल्ट्री किंवा तुमचं पशु खाद्य केंद्र असेल तर त्यासाठी हे तुम्ही सॉफ्टवेअर वापरू शकता sir. Okay sir, thank you. का असेल त्या नंबरला कॉल करा, अधिक माहिती दिली जाईल सर. Thank you.